तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरचे सौ मालतीबाई पंचवाघ आणि श्रीयुत वि. दा. पंचवाघ यांनी लिहिलेली आठवण, श्री स्वामींच्या शब्दांची शक्ती. एकोणीसशे अडुसष्ट सालच्या भाद्रपदातील गोष्ट. आम्ही उभयता श्री स्वामींचा अनुग्रह घेण्याकरता भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला पावसला पोहोचलो. श्री स्वामींनी सकाळी दहा वाजता दोघांनाही अनुग्रह दिला. त्यानंतर दुपारी चार वाजता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता सोहमची प्रक्रिया दोघांकडून करवून घेतली. दुपारी चार वाजता श्री स्वामींच्या दर्शनास गेल्यावर दुसऱ्या दिवशीच हरतालिका असल्यामुळं त्यांची परवानगी घ्यावी आणि लगेच निघावं अशा हेतूनं श्री स्वामींना मी जाण्याची परवानगी मागितली. तेव्हा ते म्हणाले, आज मुक्काम करा आणि उद्या सकाळी पहिल्या गाडीनं जा. हरितालिकेच्या पूजेकरता सकाळीच कोल्हापुरी असलं पाहिजे अशी अडचण मी स्वामींना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही आज मुक्काम करा, सकाळी साडेसहाच्या गाडीनं इथून निघा आणि रत्नागिरीहून आठ वाजता सुटणाऱ्या कोल्हापूर गाडीनं जा, म्हणजे तुम्ही वेळेवर घरी जाल आणि हरितालिकेची पूजा तुम्हाला मिळेल. आम्ही श्री स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्या दिवशी मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहाच्या गाडीनं पावसहून निघालो. श्री स्वामींनी आदल्या दिवशीच रत्नागिरीला श्रीयुत दादासाहेब मालवणकरांना निरोप पाठवून सकाळी साडेसातला राजिवड्याच्या खाडीवर गाडी घेऊन येण्यास आणि आम्हाला कोल्हापूरला आठ वाजता सुटणाऱ्या गाडीत बसवण्यास कळवलं होतं.
आम्ही दोघं राजिवड्यात उतरताच ते म्हणाले, पंचवाघ तुम्हीच ना? तुम्हाला नेण्यास मला श्री स्वामींचा निरोप आलाय, त्याप्रमाणे गाडी घेऊन मी आलो आहे. यापूर्वी आम्ही त्यांना पाहिलेलंही नव्हतं. त्यांनी एस टी स्टँडवर येऊन आमची गाडीत बसवण्याची व्यवस्था करून निरोप घेतला. आम्ही बारा वाजता घरी पोहोचलो आणि पाहतो तर सकाळी नऊ वाजता गुरुजींना बोलावलं होतं, परंतु ते आलेच नव्हते. आम्ही पोहोचल्यानंतर दहा मिनिटातच ते आले आणि म्हणाले, तुमच्याकडे ठरल्याप्रमाणे नऊ वाजता येणार होतो, परंतु राजारामपुरीतील एक गृहस्थ गाडी घेऊनच आले आणि फार आग्रह करून घेऊन गेले, त्यामुळं मला येण्यास उशीर झाला. नंतर यथासांग पूजा झाली आणि पूजा स्वामींनी सांगितल्याप्रमाणे मिळाली म्हणून समाधान झालं. त्याचप्रमाणे श्री स्वामींनी आम्हाला आठची गाडी मिळावी म्हणून आगाऊच केलेली व्यवस्था पाहून आनंद वाटला. गुरुजींना अकल्पित दुसरीकडे जावं लागलं आणि ते येण्याच्या आत आम्ही घरी पोहोचलो आणि श्री स्वामींचे शब्द खरे झाले हे पाहून धन्य वाटलं. श्री स्वामींच्या शब्दातील शक्तीचा अनुभव असा प्रथम भेटीतच आला. प्रथम दर्शन केव्हा घडलं? दिनांक चोवीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट. पुढे किती वेळेला घडलं? दरवर्षी जन्मोत्सव आणि गुरुपौर्णिमेनंतर, पण श्रावण सुरू होण्याच्या अगोदर याप्रमाणे दर्शन आणि सहवास मिळाला. कोणते आदेश मिळाले? कुलधर्म कुलाचार पाळावे, इष्टदेवतेची जी उपासना करता ती त्याचप्रमाणे करीत जावी, सोहमचा अभ्यास सकाळ संध्याकाळ दहा पंधरा मिनिटं करावा, अनुसंधान टिकवण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक खेपेला सोहमच्या अभ्यासाची प्रगती कशी होत आहे असं दोघेही श्री स्वामींना विचारित होतो. अभ्यास ठीक आहे, असाच चालू ठेवा, हळूहळू प्रगती होईल असे आदेश मिळत होते. दोन्ही खेपेस सोहमची प्रक्रिया आम्हा दोघांकडून श्री स्वामींनी करवून घेतली. बरोबर आहे असं सांगितलं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पंथराज पुस्तकातील ओवी पान काढून वाचण्यास दिली. पुस्तक मिटल्यामुळं येईल ते पान काढून वाचा असं म्हणाले, पण नेमकं पान निघालं. ती ओवी अशी होती: म्हणोनी थोरपण पऱ्हा सांडिजे, येथ व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जे जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. हा शेवटचा आदेश. त्यानंतर श्री स्वामींशी संभाषण होऊ शकलं नाही. अनुभव वेळोवेळी कोणते आले? प्रमुखतः जे दोन अनुभव आले ते कळवले आहेत. त्याशिवाय नित्य व्यवहारात बरेच आले, परंतु ते उच्चस्तरीय नसल्यामुळं इथे देत नाही. जर अध्यात्म क्षेत्रातील अनुभव असा अर्थ घेतला तर रोज याप्रमाणे आम्हा उभयताना अनुभव येतात. दोन्ही कानातून अनाहत नाद सारखे ऐकू येतात. ध्यानास बसतेवेळी शुभ्र पांढरा प्रकाश दिसतो. हे एक वर्षानं अनुभवास आलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून मस्तकात तालू प्रदेशात ध्यानाच्या आणि जपाच्या वेळी व्हायब्रेशन्स येतात, लहरी येतात, मुंग्या आल्याप्रमाणे होतं. नाकाला सुगंध येतो, जिभेला वेगळी चव येते, मन शांत होतं आणि समाधानी वाटतं.
कोल्हापूरचे सौ. मालतीबाई पंचवाघ आणि श्री. वि. दा. पंचवाघ यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पुण्याच्या सौ. विजया राजाराम कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.